नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत आपल्या घरातील लाईट बिल ऑनलाईन कसं डाउनलोड करायचं. सर्वप्रथम गुगलवरती जायचं, त्यानंतर तिथं इलेक्ट्रिसिटी बिल व्ह्यू असं टाकायचं. त्यानंतर पहिलीच वेबसाईट महावितरणची येईल, त्याच्यावरती क्लिक करायचं. वेबसाईट ओपन झाल्या झाल्यानंतर असा इंटरफेस येईल. इथं एल टी कंझ्युमर असं दिसून येईल. त्याच्यानंतर तिथं कंझ्युमर नंबर, ग्राहक क्रमांक बारा अंकी असतो, तो टाकायचा. आता मी माझा कंझ्युमर नंबर टाकतो आहे. त्याच्यानंतर खाली कॅपचा टाकायचा. त्यानंतर माहिती नोंद करावरती क्लिक करायचं. इथं कोणत्या महिन्याचं लाईट बिल आहे, किती युनिट वापरलेलं आहे, किती रक्कम भरायची आहे आणि कधीपर्यंत भरायची आहे ते दिसेल. त्यानंतर व्ह्यू बी बिलवरती क्लिक करायचं. त्यानंतर असं लाईट बिल ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्ही व्ह्यू प्रिंटेबल व्हर्जनवरती क्लिक करायचं, ते निळ्या कलरमध्ये दिसेल वरती टॉपला. त्यानंतर प्रिंट आणि डाउनलोड असा ऑप्शन वरती टॉपला दिसेल, तिथं क्लिक करायचं. त्याच्यानंतर असा एक प्रिव्ह्यू ओपन होईल, तिथं पी डी एफवरती क्लिक करायचं. त्यानंतर इथं तुम्ही तुमच्या पी डी एफमध्ये ते सेव्ह होईल, पी डी एफ फॉर्मॅटमध्ये मोबाईलमध्ये सेव्ह होईल पी डी एफ. इथं तुम्ही त्याला रिनेम करू शकता, त्याला नाव देऊ शकता. त्यानंतर ते सेव्ह करायचं, मोबाईलवर सेव्ह होऊन जाईल तुमच्या ते. तर असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.